नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. गुरुपौर्णिमेनिमित्त डॉक्टर कृष्णदेव गिरी यांच्या हीलिंग दरबारात विशेष भेट. गणेश जोशी महाराज, सहाय्यक कमांडंट सदानंद सदाशिव व डॉक्टर सुरेश राठोड यांचा सत्कार. दिनांक 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी डॉक्टर कृष्णदेव गिरी योग सद्गुरू यांच्या हीलिंग दरबारात एक भावनिक आणि प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती पुण्याचे सुप्रसिद्ध आध्यात्मिक मार्गदर्शक गणेश जोशी महाराज यांची होती. या कार्यक्रमात INDIAN POLICE MITRA BHARAT संघटनेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, Kolhapur येथील राज्य राखीव पोलीस दलाचे सहाय्यक कमांडंट श्री सदानंद सदाशिव, संघटनेचे प्रतिनिधी सतीश गौड, प्रकाश कदम तसेच पब्लिक रिलेशन ऑफिसर सानिका परबकर यांचीही उपस्थिती होती. गुरुपौर्णिमेनिमित्त डॉक्टर कृष्णदेव गिरी यांनी सालाबादप्रमाणे आयोजित केलेल्या प्रसाद वितरणाचा लाभ सर्व मान्यवरांनी घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविक आणि नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रम दरम्यान डॉक्टर गिरी यांनी गणेश जोशी महाराज, सहाय्यक कमांडंट सदानंद सदाशिव व डॉक्टर सुरेश राठोड यांचा शाल, श्रीफळ आणि मानाची टोपी देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. हा आध्यात्मिक सामाजिक समन्वयाचा प्रसंग अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.